जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुमचं जर डिफेन्समध्ये जाण्याचं स्वप्न असेल तर तुमच्यासाठी मित्रांनो इंडियन कोस्ट गार्डमध्ये तीनशे जागेसाठी भरती निघलेली आहे मित्रांनो. तसेच या भरतीसाठी मित्रांनो तुम्ही फक्त बारावी व दहावी पास असायला पाहिजेत. तर या भरतीसंबंधी सर्व माहिती म्हणजेच पगार, पात्रता, तसं अभ्यासक्रम, निवड प्रक्रिया ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. तसेच आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भरतीसंबंधी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत राहतात. तर मित्रांनो, इथे बघू शकता in join Indian Coast Guard Ministry of Defence यांच्याकडून एक नोटीस रिलीज केलेली आहे. तर ती नोटीसमध्ये काय माहिती दिलेली आहे हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर मित्रांनो, जे तुमचे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची जी सुरुवाती दिनांक असणार आहे ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला स्टार्ट होणार आहे आणि याची लास्ट दिनांक मित्रांनो पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर यासाठी तुम्हाला चौदा दिवसासाठी इथं गॅप दिल्या देण्यात आला आहे देण्यात आलेला आहे. तर चौदा दिवसामध्ये तुम्हाला इथं ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. तर लवकर लवकर ॲप्लिकेशन करून घ्या आल्यानंतर. तर इलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे तुमची पात्रता काय राहणार आहे याच्यामध्ये बघा. फक्त मेल कॅन्डिडेट ते अप्लाय करू शकतात. ते फक्त इथे ते भारताचे नागरिक असायला हवेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे तुमचे पोस्ट असणार आहेत ते दोन पोस्ट असणार आहेत. त्यामध्ये तुमचे नाविक जनरल ड्युटी तसेच नाविक डोमेस्टिक ब्रँच या दोन पोस्टसाठी इथे भरती निघलेली आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय लागणार? तर याच्यामध्ये क्वालिफिकेशन मित्रांनो जनरल ड्युटीसाठी बारावी पास लागणार आहे आणि डोमेस्टिक ब्रँचसाठी मित्रांनो दहावी पास लागणार आहे. तर याच्यामध्ये कोणतेही असं मार्क्स दिले नाहीत की या मार्क्सनुसार तुमचं क्वालिफिकेशन होणार आहे. फक्त तुम्ही इथं बारावी दहावी पास असायला पाहिजेत. तर इथं मित्रांनो तुमचं एज किती लागणार बघा. एज मित्रांनो तुमचं इथं बारा ते अठरा ते बावीस वर्ष तुमचं इथं वय असायला पाहिजे. त्यामध्ये एक सप्टेंबर दोन हजार तीन ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सात यांच्यामधला तुमचा जन्म असायला पाहिजे. तर वॅकन्सी बघून घ्या मित्रांनो. वॅकन्सी इथे तुम्ही तुमच्या कास्टनुसार इथे वॅकन्सी डिस्प्ले केलेले आहेत. त्यामध्ये U R, E W C, E W S, O B C, S T, S C. तर यामध्ये तुम्हाला तुमच्यासाठी दोनशे साठ वॅकन्सी असणार आहेत नाविक जी डीसाठी आणि मित्रांनो चाळीस वॅकन्सी असणार आहेत नाविक डी बीसाठी. तर अशा पद्धतीने ते वॅकन्सी दाखवलेले आहेत. तर मित्रांनो इथे सिलेक्शन प्रोसिजर बघा. याच्यामध्ये मित्रांनो तुमचे ती चार स्टेप म्हणजे तुमचे सिलेक्शन होणार आहे. तर चार स्टेज आपण बघून घेऊ. तर याच्यामध्ये स्टेज वन असणार आहे एक्झाम, तुमची सी बी टी एक्झाम होणार आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार. तसं मित्रांनो इथं त्याच्यामध्ये तुमचे जे Candidate have has be take the following stage states. इथे तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते बघा. जर तुम्ही मित्रांनो डी व्हीसाठी म्हणजे जे डोमेस्टिक ब्रँचसाठी जर ॲप्लिकेशन करत असाल सेक्शन वनमधून, तर तुमच्यासाठी ओ open E W S O B सीसाठी मित्रांनो तीस मार्क्स फक्त तुम्हाला इथं क्वालिफिकेशनसाठी लागणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही जर एस सी एस टीमधील क्वालिफि अप्लाय करत असाल तर तुमच्यासाठी मित्रांनो सत्तावीस मार्क्ससुद्धा क्वालिफिकेशनसाठी लागणार आहेत. आणि मित्रांनो, इथं तुम्ही जर नाविक जी डीसाठी अप्लाय करत असाल तर त्यासाठी तुम्हाला section one plus section two असे दोन सेक्शन ॲड करून तुम्हाला इथं पासिंग दाखवलेले आहेत. म्हणजे इथं तुम्हाला दोन टेस्ट इथं द्यायचे आहेत जी डीसाठी. त्यामध्ये तीस प्लस वीस म्हणजे तुमचं पन्नास मार्क्स असणार आहेत क्वालिफिकेशनसाठी आणि ओपनसाठी. तसेच तुमचे सत्तावीस आणि चव्वेचाळीस मार्क्स असणार आहे एस सी एस टीसाठी. अशा पद्धतीने इथे पासिंग मार्क्स दाखवलेले आहेत. तर याच्यामध्ये बघा, तुमचे रिटन एक्झाम होणार आहे, त्यामध्ये तुमचं सिलेबस पूर्ण कव्हर केलेला आहे यांनी. त्याच्यामध्ये सिलेक्शन वनसाठी मित्रांनो साठ मार्क्स असणार, पंचेचाळीस मिनिटं याचा कालावधी असणार. तसेच तुमचे क्वेश्चन असणार साठ. तसेच मित्रांनो ते maths, science, English, reasoning, G K हे तुमचे विषय याच्यामध्ये असणार आहेत सेक्शन वनसाठी. आणि सेक्शन वन फक्त मित्रांनो तुमचे दहावीच्या सिलेबसवर तुमचा सेक्शन वन होणार आहे. आणि सेक्शन टूसाठी मित्रांनो तुमचे पन्नास मार्क्स लागणार आहे. तीस मिनिटाचा इथं कालावधी दिल्या देण्यात आलेला आहे आणि पन्नास प्रश्न इथं विचारले जाणार आहेत. त्यामध्ये तुमचं मॅथ्स पंचवीस मार्क्स, फिजिक्स पंचवीस मार्क्स अशा पद्धतीने इथे सिलेबस दाखवलेले आहे. आणि हा सिलेबस मित्रांनो अकरावी आणि बारावी या दोन्ही बेसच्या आधारे तुमचा सिलेबस दाखवलेला आहे आणि त्याच्यानुसार इथे तुम्हाला स्टडी करायचा आहे. तर मित्रांनो, स्टेज टूमध्ये तुम्हाला तुमची फिजिकल फिटनेस टेस्ट होणार म्हणजे पी एफ टी. त्यामध्ये तुमचं सोळाशे मीटर सात मिनिटामध्ये तुम्हाला कव्हर करायचं आहे. आणि जर तसंच मित्रांनो तुमचं वीस स्क्वॉट्स म्हणजे तुमचं उठं बैठक इथं मारायचे आहेत वीस, तसे तुमची दहा पुशअप मारायचे आहे. अशा पद्धतीने इथे तुमचं फिट फिजिकल फिटनेस टेस्ट होणार आहे. तर मित्रांनो, से थर्ड स्टेजमध्ये तुम्हाला तुमचं मेरिट लागेल. त्याच्यामध्ये तुमचं जे स्कोरिंग मार्क्स आहे त्याच्यानुसार तुमचं मेरिट होईल. तसं तुमचं ज्यांचं वय जास्त आहे त्याच्यानुसार मेरिट लिस्ट लागणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जे स्टेज थ्रीसाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स, ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागतील, त्यामध्ये पोलीस व्हेरिफिकेशन्स हे तुम्हाला इथे लागणार आहेत. तर मित्रांनो, जे लोक इथे one stage one, stage two, stage three ही क्वालिफाय होती तर स्टेज फोरमध्ये तुम्हाला जवळजवळ इथं जॉईनिंग होणार आहे. मग ते जॉईनिंगमध्ये तुमचं दाखवलेलं आहे पुढे पुढे ते जॉईनिंग कधी होईल ते आपण इथे एक्सप्लेन करणार आहोत, तर लक्ष देऊन बघा.
तर मित्रांनो, इथं दाखवले नंतर इथे तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं आहे ते बघा. इथे सर्व माहिती दिलेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे, कोणते मिस्टेक टाळायचं आहे, सर्व माहिती दिलेली आहे. त्यामध्ये तुमचं email I D, mobile number कोणतेही इथं मिसमॅच झाला नसला पाहिजे, email I D, mobile number. त्याच्यानंतर तुमचं इथं कम्युनिकेशन याच्याद्वारे तुमचं होणार आहे. तर मित्रांनो, इथे बघा डॉक्युमेंट तुमचे फोटोग्राफ, फोटो साईज म्हणजे तुमचे तीन महिने तीन महिन्यानंतर तुमचं इथं फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्या अगोदरचा इथे फोटोला अपलोड करू नका. तसं तुमचे कॅन्डिडेट स्कॅन म्हणजे तुमचे सिग्नेचर इथे लागणार आहे. कशा पद्धतीने सिग्नेचर स्कॅन करायचे आहे, तुमचे दहावीचं मार्क लिस्ट, तुमचं आधार कार्ड, आयडेंटिटी कार्ड, सर्व डॉक्युमेंट, तसं तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, ही सर्व माहिती तिथे डॉक्युमेंट तुम्हाला ते लागणार आहेत ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना. तसे मित्रांनो, इथे बघा तुमचे जर तुम्ही मित्रांनो ओपन ओ बी सीमध्ये असाल तर तुमच्यासाठी तीनशे रुपये फी दाखवलेली आहे आणि जर तुम्ही एस सी एस टीमध्ये असाल तुमच्यासाठी कोणतीही इथे फी आकारलेली नाही. तर अशा पद्धतीने इथे Indian Coast Guard भरती निघले आहे निघलेली आहे. लवकर लवकर या भरतीसाठी ॲप्लिकेशन करा. खूप चांगली भरती आहे. तसंच याचं पेमेंट पण खूप चांगलं दिलेलं आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये मेडिकल टेस्ट पण होईल तुमच्या स्टेजनुसार. तसेच मित्रांनो, इथे बघा फिफ्टीन नंबरला तुम्हाला फिफ्टीन नंबरला तुम्हाला इथे पे स्केल दाखवलेला आहे. तुमचं जे पेमेंट कशा पद्धतीने असणार आहे. जर याच्यामध्ये एकवीस हजार सातशे तुमचं पे असणार आहे लेवल थ्रीनुसार, म्हणजे तुमचे बेसिक सॅलरी असणार आहे, बेसिक असणार आहे पेमेंट आणि जनरल ड्युटीसाठी तसेच डोमेस्टिक प्लॅनसाठी एकवीस हजार सातशे अशा पद्धतीने इथे दाखवलेलं आहे पेमेंट. तर हे फक्त बेसिक दाखवलं आहे, याच्यामध्ये डिफरन्स फक्त अलाउन्स ते ॲड होणार आहेत त्याच्यानंतर. तर अराउंड तुमचे जे पेमेंट जाणार ते पंचेचाळीस हजार इतकं जावं जाण्याची शक्यता आहे. तिथे बघा तुमचे अदर बेनिफिट कोणकोणते आहे ते दाखवले आहे, सर्व इथे बेनिफिट दाखवलेले आहे. तर मित्रांनो, भरती खूप चांगली आहे आलेली आहे. लवकरात लवकर या भरतीसाठी ॲप्लिकेशन करा. तर याचे मित्रांनो जे एक्झाम याची एक्झाम होईल ते एप्रिलच्या महिन्यात होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये सी बी टी वन. इथे बघा तुमचं जे तुमचं ट्रेनिंग चालू होईल ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्येच होईल. तर यांनी डायरेक्ट इथे मेन्शन केलेले आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आठ महिन्यानंतर इथं तुमचं जॉईनिंग होणार आहे, म्हणजे आजपासून धरलं तर तुम्ही. तर मित्रांनो, चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढचे अपडेट लवकरात लवकर मिळून जाईल. तसेच आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच भरतीसंबंधी अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलवर मिळून जातात. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.